नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आलेली आहे की नीट दोन हजार पंचवीसचा एम बी बी एसचा गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटचा cutoff category wise किती जाऊ शकतो त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगणार आहे आणि ऑल ओव्हर इंडियाचा पण किती जाऊ शकतो त्याच्याबद्दल पण पूर्ण तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईजचा मी cutoff सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि पॅरेंट्सने पण हा व्हिडिओ पहा, म्हणजे लक्षात येईल की प्रत्येक कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना किती मार्क हवे आहेत. तर प्रथम मी तर तुम्हाला इथे दाखवते की ऑल ओव्हर इंडिया कोठ्याचं पण इथे मी काढलेला आहे आणि आपले महाराष्ट्रामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचा पण इथे मी cutoff काढलेला आहे आणि प्रायव्हेटचा पण इथं आपल्या महाराष्ट्राचा cutoff काढलेला आहे. तर कॅटेगरी वाईज आपण प्रथम पाहूया. तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल ओव्हर इंडियामध्ये जर ॲडमिशन हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांना फाय हंड्रेड प्लस मार्क असतील पडत असतील तर नक्कीच त्या विद्यार्थ्याला ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून अगदी ॲडमिशन होऊ शकतं. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला गव्हर्नमेंट सीट हवी असेल एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी तर त्या विद्यार्थ्याला फोर एटी प्लस असेल तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा गव्हर्नमेंट सीट नक्की मिळणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज विद्यार्थ्याला एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला हवं असेल तर त्या विद्यार्थ्याला फोर फोर्टी प्लस मार्क असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. हे झालं एस सी कॅटेगरीसाठी. आणि त्यानंतर एस टी कॅटेगरीचा आपण इथे पाहूया. ऑल ओव्हर इंडिया कोठ्याचा cutoff इथं फोर सिक्स्टी असा मी काढलेला आहे. तर फोर सिक्स्टी प्लस असेल तर नक्कीच ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये तुम्हाला एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळणार आहे, हे नक्की आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट हवी असेल तर थ्री फिफ्टी प्लस असेल तरीही त्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळणार आहे गव्हर्नमेंट सीटसाठी. आणि प्रायव्हेटमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे दहा प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर मी त्या कॅटेगरी काढलेली आहे ओ बी सी. तर ओ बी सीचा ऑल ओव्हर इंडिया कोठ्याचा सहाशे दहा मी असा हा cutoff काढलेला आहे ऑल ओव्हर इंडियाचा. आणि गव्हर्नमेंटचा आपला स्टेटचा फाय फोर्टी पाचशे चाळीस असा हा काढलेला आहे गव्हर्नमेंटसाठी. आणि प्रायव्हेटसाठी इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये फाय हंड्रेड प्लस असतील ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला तर तिथे हे कॉलेज त्यांना मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पुढे तुम्हाला मी आणखीन इथे कॅटेगरी इथे दाखवत आहे. तर इथे मी ई डब्ल्यू एसची कॅटेगरी काढलेली आहे. ऑल ओव्हर इंडिया कोठा सहाशे वीस प्लस इथे मी काढलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट सीट हवी असेल ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी तर फाय फिफ्टी प्लस मार्क असेल तर नक्कीच तुम्हाला तिथे ॲडमिशन गव्हर्नमेंट सीट मिळणार आहे. आणि प्रायव्हेटचा जर महाराष्ट्रामध्ये विचार केला तर फाय टेन पाचशे दहाला सुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळणार आहे प्रायव्हेट कॉलेजला. आणि ओपन कॅटेगरीचा जर विचार केला तर ऑल ओव्हर इंडियामध्ये जर सहाशे तीस असेल तर नक्कीच तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये ॲडमिशन मिळणार आहे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट सीट हवी असेल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला तर फाय सिक्स्टी प्लस मार्क असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सीट मिळणार आहे. आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला हवी असेल सीट महाराष्ट्रामध्ये तर फाय ट्वेंटी प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे गव्हर्नमेंट सीट सॉरी प्रायव्हेट सीट मिळणार आहे ओपन कॅटेगरीची. आणि त्यानंतर एस सी बी सीची मी इथं काढलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट सीट हवी असेल तर फाय फोर्टी प्लस मार्क असतील, पाचशे चाळीसच्या वरती असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला, एस सी बी सीच्या विद्यार्थ्याला तिथे गव्हर्मेंट सीट मिळणार आहे. आणि फाय हंड्रेड प्लस असेल तर तिथे प्रायव्हेट सीट आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ते विजेचा जर कॅटेगरीचा आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट सीटसाठी फोर एटी फाय असतील मार्क आणि किंवा त्याच्यापेक्षा फोर एटी फाय प्लस असेल तरीसुद्धा तिथं गव्हर्मेंट सीट मिळणार आहे विजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि प्रायव्हेट कॉलेजसाठी महाराष्ट्रामध्ये फोर फिफ्टी प्लस असेल विजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तर तिथं ते तीही त्या विद्यार्थ्याला तिथं प्रायव्हेटची सीट विजे कॅटेगरीला मिळणार आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या, कारण ह्या वर्षी कट ऑफ फार सत्तर ते ऐंशी मार्काने इथे खाली आलेला आहे लास्ट इयरच्या तुलनेमध्ये. तर हा पूर्णपणे अगदी मी डाटा पूर्णपणे काढलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी अगदी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की आपापल्या कॅटेगरीनुसार गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटमध्ये किती मार्क लागतील, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे अंदाज आला असेल. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आता तुम्ही टॅली केले असेल की आपलं आन्सर की तुम्ही बघितलं असेल, खूप सारे आन्सर की येत आहेत, तुम्ही पाहिलं असेल आणि तुमचं एक मार्क तुम्ही एक एकंदरीत तुम्ही मॅच करून पाहिल्यानंतर तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी आपल्याला किती लागतो. पण विद्यार्थी, मी तुम्हाला सांगू इच्छिते की मार्कावरती हे आपण अंदाज लावत आहोत, पण मार्कावरती ॲडमिशन होत नाहीत. ह्या ठिकाणी आपल्याला रँक महत्त्वाचा असतो, त्यामुळे स्कोअरवरती तुम्ही काहीच तुम्ही आपण म्हणू शकत नाही की आपल्याला इथं हंड्रेड पर्सेंट लागेल. तुमचा रँक कसा येईल त्याप्रमाणे तुम्हाला तिथे नक्कीच मिळणार आहे. पण आम्ही हे प्रेडिक्शन केलेलं आहे की मार्क विद्यार्थ्यांना लवकर लक्षात येतात, त्यामुळे आम्ही इथे मार्क चार्टवरती मी दाखवत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अगदी जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा तुम्हाला स्कोअरवरती हंड्रेड पर्सेंट तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणतं कॉलेज मिळणार आहे गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र महा महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज. तर विद्यार्थी मित्रांनो, हे मार्क आहेत, त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येतो की तुम्हाला कितपत आपल्याला गव्हर्नमेंट आणि कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. आणि त्यानंतर एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी इथं आपल्याला गव्हर्नमेंट सीट हवी असेल महाराष्ट्रामध्ये तर फोर फिफ्टी प्लस मार्क असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला सीट मिळणार आहे. आणि प्रायव्हेटचा विचार केला तर फोर फोर्टी प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे सीट मिळणार आहे एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर N T two, N T थ्रीचा पण इथं मी तुम्हाला इथे सांगणार आहे. एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी government seat five twenty plus असेल तरी मिळणार आहे आणि प्रायव्हेटचा विचार केला महाराष्ट्रामध्ये तर फोर एटी प्लस असेल तरीसुद्धा एन टी टूच्या विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळणार आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी फाय टेन प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन्स मिळणार आहे. आणि प्रायव्हेटसाठी फोर सिक्स्टी प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन होणार आहे महाराष्ट्रामध्ये.
आणि डिफेन्सचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट हवी असेल डिफेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी तर फाय हंड्रेड प्लस मार्क असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथं गव्हर्नमेंट सीट मिळणार आहे. आणि प्रायव्हेटसाठी आपल्याला फोर एटी प्लस असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये डिफेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी तिथे ॲडमिशन होणार आहे. आणि त्याचबरोबर पी डब्ल्यू डीचं पण इथं मी काढलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कुठेही त्यांना जर पी डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन हवं असेल तर त्या विद्यार्थ्याला जस्ट इलिजिबल असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन्स होणार आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कारण ही तसंच आहे, कारण पेपर थोडा खूप हार्ड साईडने आपल्याला पाहायला मिळालेला आहे. फिजिक्सचा पेपर खूप टफ निघालेला होता आणि केमिस्ट्रीचा मॉडरेट टू इझी होता आणि बायोचा थोडासा इझी होता असं विद्यार्थी सांगत आहे. तर हे ह्या अनुषंगाने मी अगदी हा पूर्ण पूर्ण डाटा काढलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये जर आपल्याला एम बी बी एस जर करायचं असेल तर आपल्याला किती ह्यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये किती मार्क लागतील. एक तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की आपल्याला ह्यावर्षी प्रायव्हेट कॉलेज मिळेल का गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ह्या मार्कावरती ॲडमिशन होत नाही. परत परत मी तुम्हाला ते सांगते, स्कोअरवर स्कोअरवरती ॲडमिशन होत नाही, फक्त आणि फक्त रँकनीच ॲडमिशन होत असतं. त्यामुळे एका मार्कावरती सुद्धा विद्यार्थी खूप सारे असतात, त्यामुळे तिथं रँक मॅ मॅटर करतो. त्या ॲडमिशनच्या वेळेस रँकवरतीच ॲडमिशन्स होत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हे मार्क फक्त एक तुम्हाला अंदाज यावा की आपण कुठल्या रेंजपर्यंत आहेत, की आपल्याला गव्हर्नमेंट मिळेल का प्रायव्हेट मिळेल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा मी देते आणि तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका किंवा पॅनिक होऊ नका. आणि पॅरेंट्सलाही मी सांगू इच्छिते की तुम्ही अगदी रिलॅक्स राहा, कारण हा पूर्ण प भारतभर देशामधून अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेलेला आहे, त्यामुळे इथला कट ऑफ कमी गेलेला आहे. तर सगळ्याच मुलांचा कट ऑफ सगळ्याच मुलांना पेपर अवघड गेलेला असल्यामुळे कट ऑफ नक्कीच कमी जाणार आहे आणि ॲडमिशन्सही अगदी रँकवर होत असतात आणि त्यामुळे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे, यात काही डाऊट नाही. तर असेच तुम्हाला जर वरचीवर व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. आणि मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून अगदी जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे तेही विद्यार्थी अगदी तुम्ही कॉल मेसेज करू शकता आणि डायरेक्ट तुम्ही मेसेज करून असा टाकू शकता की आम्हाला तुम्हाला तुमच्याशी काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे. असा मेसेज टाकल्यानंतर आमच्याकडनं, आमच्या टीमकडनं तुम्हाला कॉल येईल आणि तुम्ही नक्कीच जॉईन तुमच्या तुमच्याशी संपर्क करून जॉईन करून अगदी तुमचं एम बी बी एस होण्याचं पूर्णपणे स्वप्न पूर्ण होईल, यात काही डाऊट नाही. पूर्ण श स्टार्ट टू एंडपर्यंत आमची पूर्णपणे आमच्या मार्फत, टीमच्या मार्फत पूर्ण मार्गदर्शन असेल आणि तुमचं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.